नमस्कार मित्र हो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्र हो, सोलापूर येथील ST महामंडळाच्या मुख्य आगारात ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य झालं असून सदरची घाण त्वरित स्वच्छ करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. सोलापूर शहर हे स्मार्ट शहर म्हणून गणलं जातं, मात्र गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी झालेल्या ठिकठिकाणच्या खड्ड्यामुळं त्या ठिकाणी पावसाचं पाणी साठत असून त्याला आता गटारीचं स्वरूप प्राप्त झालं आहे आणि याच गटारीमध्ये आता डासाची उत्पत्ती होत असून या ठिकाणच्या डासामुळं आता येणारे जाणारे प्रवासी हैराण झाले असून डास चावल्यामुळं आता हिवतापसारख्या व डेंग्यूसारख्या रोगाची भीती होण्याची व्यक्त केली जात आहे. त्यामुळं सोलापूर येथील बस स्थानकातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घाणीच्या साम्राज्याची त्वरित दखल घेऊन या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाची काळजी घ्यावी अशी मागणी वारंवार केली जात आहे. सोलापूर मध्यवर्ती ST बस स्थानकामधून स्पीकरवरून लाडक्या बहिणीच्या योजनेची वारंवार जाहिरात केली जात आहे, मात्र या ठिकाणी येणाऱ्या बहिणींच्या आरोग्याची कुठलीच काळजी या ठिकाणचं ST महामंडळाचं प्रशासन घेत नसून संबंधित अधिकाऱ्यांनी या घाणीच्या साम्राज्याची त्वरित दखल घेऊन या ठिकाणचा परिसर स्वच्छ व सुंदर करावा अशी मागणी केली जात आहे.